आत्ताची मोठी बातमी आहे, पिंपरी चिंचवड शिवसेना आक्रमक झाली आहे. आज शहरात या बातमीची पहिली ब्रेकिंग आपला आवाज न्यूज नेटवर्कने केली आणि सांगितले होते की शहरात आज याविषयी खूप घडामोडी घडणार आहेत आणि राजकीय वातावरण तापणार आहे. तसेच होताना आता दिसत आहे. घडामोडींना आता वेग आला आहे. आपण पाहू शकता ज्या ठिकाणी शिवसेना बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांचे बॅनर आक्रमक आणि संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी फाडले आहेत आणि बंडखोर शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारलेले हे दृश्य आपण पाहत आहोत. यामागे विरोधक भाजपचा हात असल्याचा आरोप अनंत कोराळे यांनी केलाय. आपण पाहू शकता हे मोरवाडीतील अगोदरचे दृश्य आणि आताची दृश्य, बॅनर फाडतानाची दृश्य आपण पाहत आहोत आणि हे चिंचवड चौकातील दृश्य आहेत. याच ठिकाणी संतप्त शिवसैनिकांशी बातचीत केली आहे आणि हा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
हे कोणीतरी बॅनर लावलेले आहेत, हे कोणी लावले हे सांगायची गरज नाही, पण कुठलाही समर्थक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील सर्व शिवसैनिक हे उद्धव साहेबांच्या मागे ताकदीनं उभे आहेत. कोणीही आमच्यातला एक सुद्धा शिंदे साहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन तिकडे जाणार नाही आहे. आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या विचाराचे आहेत. हे जे बॅनर लावलेले आहेत हे कुणी लावले ते शहराला लवकरच कळेल. जर त्यांनी बॅनर्स लावायचे तर नाव टाकायचं होतं ना, मग त्याला सांगितलं असतं शिवसेना काय. हे बॅनर जिथे जिथे लावले ते सगळे फाडून टाकणार आम्ही. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
या शहरात एकनाथ शिंदे समर्थक आहेत का आणि आज जर नसतील तर मग असे बॅनर का लागले, काय सांगा?
नाही, हे बॅनर कोणीतरी दुसऱ्या पक्षाने लावलेले आहेत हे कळत नाही का? आमच्या
डायरेक्ट नाव
असं डायरेक्ट सांगता येणार नाही, पण ज्यांनी लावले ते शहरातील नागरिकांना लवकरच कळेल. पण आमच्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकनाथ शिंदे समर्थक एकही व्यक्ती नाही आणि एकही शिवसैनिक नाहीये. जय भवानी, जय शिवाजी.
ही कारवाई आक्रमकता शिवसेनेचे माजी नगरसेवक अनंत कोराळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
सुरतला निघताना, ठाण्यामधून निघताना सगळी केंद्राच्या सुरक्षेने सुरतला गेले, तिथून सगळं हेलिपॅडनी ते गुवाहाटीला गेले. आत्ता सुद्धा त्यांचे केंद्राची लोक त्यांच्या बरोबर आहे.
साधं गणित आहे साहेब. ईडीची चौकशी कोणी लावली? केंद्राने लावली ना. आणि आज संरक्षण कोणी दिलंय? केंद्रानेच दिलंय. म्हणजे याच्या मागे जे आहे ते केंद्र हे लोकांना कळत नाही का? ही साधी गोष्ट आहे. आणि यांच्या आणि आता आमच्या सहकार्याने सांगितलं, उद्धव साहेबांच्या अंगावर जो जाईल त्याला जाळल्याशिवाय गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्याचाच उदाहरणार्थ त्याचाच आम्ही याचा फोटो जाळणार आहे आता.
हे बॅनर जे आहेत ते
असू शकतील, 100% त्यांचंच काम असणार आहे, त्यांचंच काम असू शकेल.
आज आम्ही तुम्हाला सांगतो,
कारण इथं समर्थक नाही कोण, इथं कोण समर्थक नाही त्यांचे.
आज आम्ही त्यांचे बॅनर तुडवलेत, पण आम्हाला जिथं बंडखोर मधले दिसले, जिथं दिसन, पुणे असो, सोलापूर असो, पंढरपूर असन, तिथं एक शिवसैनिक असला तरी त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.
त्यांना तोडू. ते समर्थक तोडू.
ज्यांना जरा त्यांना त्यांच्या मनगटात दम असेल तर आमच्या समोर येऊन त्यांनी बॅनरबाजी करावी.
समोर या.
आमच्या शिवसेनेमध्ये किती दम आहे आम्ही ते दाखवू आपण त्यांना.
ते त्यांना दाखवू.
आम्ही सर्व शिवसैनिकाच्या वतीने शिंदे समर्थक आहे, हे गद्दार जे गेले 40-50 लोक, त्याचं एकही समर्थन इथं नाही.
हे सगळं केंद्राचा पाठपुरावठा आहे त्यांना, सगळा केंद्राचा पाठपुरावठा आहे बंडखोरेवाल्यांना. त्याच्यामुळं उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही शिवसैनिक, आम्ही उद्धव साहेबांसोबत राहणार, आदित्य साहेबांसोबत राहणार. आणि येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांना कुणी त्रास दिला तर प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर उतरून त्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही.